कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ यांच्या वतीनं व दूरदृष्टी ऑप्टिकल्स यांच्या वतीनं दर शनिवारी मोफत नेत्रबिंदू शिबिर आयोजित करण्यात येतं. या शिबिराचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन अक्षय दळवी यांनी केलेलं आहे. दिलीप वाघमारे, प्रतिनिधी, लोणंद.
सदाशिव गणपतराव शिंदे, राहणार कोपर्डे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. ह्या दुकानामध्ये, अक्षय दळवी यांच्या दुकानामध्ये मी प्रत्येक दर शनिवारी, महिन्याच्या चौथ्या शनिवारी इथं तपासण्या केल्या जातात. कमला मेहता हॉस्पिटलमध्ये चांगली सेवा दिली जाते आणि काही तक्रार नाही, दृष्टी बिष्टी दुरुस्त, काही तक्रार नाही. आणि डोळ्याचे शिबिर, आपलं डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर डोळे व्यवस्थित चांगले होतात, अडीअडचण काय नाही आणि मोफत सेवा केली जाते. कमला मेहता हॉस्पिटल, शिरवळ.
वैशाली मधुकर पाटील. मी कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ येथून आलेले आहे. आज रोजी 22 जून 2024 लोणंद या शहरामध्ये प्रथमच श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या या ठिकाणी म्हणजे दूरदृष्टी या शॉपमध्ये प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी हे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच मोफत डोळे तपासणी शिबिर होत असतं. पंचक्रोशीतील सर्व पेशंटनी ज्यांना डोळ्याचा काहीही अडचण आहे त्यांनी येऊन इथे आपले डोळे दाखवणे आणि पुढील डोळ्यांची तपासणी करणे आणि जर त्यांना मोतीबिंदू असेल तर ती शस्त्रक्रिया शिरवळ येथे करून घेणे याची मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.